सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे ईशा पांडुरंग भोये. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा साखरशेत नंबर एक. मला सरांनी कविता बनवायला शिकवलं, म्हणून मी आज एक कविता बनवली. त्याचं नाव आहे शेतकरी. मी आज ती कविता तुम्हाला सांगून दाखवणार आहे. शेतकरी करतो शेती, कणसरी गाणी गाती. आम्ही शेतकऱ्याची मुली, नको आम्हाला पावडर लाली. काळी माती आमची आई, कणसरी रंग लाई. शेतकऱ्याला खूप काम, शेतकऱ्याचा गळतो घाम. शेतकरी आहेत कष्टाळू, काम करतात हळूहळू. शेतकरी आहेत प्रेमळ, दर सणाला फोडतात नारळ. शेतकरी आहेत खूप छान, शेती पिकवतात धान. ज जशी गुलाबाची फुलं, आम्ही शेतकऱ्याची मुलं.